राणीबागेतील शक्ती नावाच्या वाघाचा संशयास्पद मृत्यू. वाघाच्या मृत्यूनं राजकारण तापलं. उद्धव ठाकरेंच्या आमदाराचे मोठे आरोप. वीरमाता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालय म्हणजेच मुंबईची राणीबाग सध्या एका वाघाच्या मृत्यूमुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. राणीबागेत असलेल्या शक्ती नावाच्या वाघाचा 17 नोव्हेंबर रोजी मृत्यू झाला, पण ही गोष्ट राणीबाग प्रशासनाकडून जाणीवपूर्वकपणे लपवून ठेवण्यात आली असा आरोप केला गेलाय. कारण हा मृत्यू वाघाच्या श्वसन नलिकेत हाड अडकून झाल्याचं सांगण्यात येतंय. याच मुद्द्यावरून प्रशासनाचा हलगर्जीपणा उघड होऊ नये यासाठी वाघाच्या मृत्यूची माहिती 2 दिवस लपवून ठेवली गेली असा आरोप करण्यात आलाय. शिवडी विधानसभेचे उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे आमदार अजय चौधरी यांनी या संदर्भात काही गंभीर आरोप केले. तसंच या प्रकरणाची आयुक्तांनी समितीची स्थापना करून चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
याबाबत खरी गोष्ट म्हणजे माझे जे स्वीय सहाय्यक आहेत प्रथमेश जगताप हे अनेक व्याघ्र प्रकल्प फिरत असतात. वाघामध्ये फार त्यांची आस्था आहे, वाघाच्या बाबत फार संवेदनशीलता आहे. आणि ज्यावेळी बातमी त्यांना मिळाली की 15 तारखेला शक्ती वाघाचा मृत्यू झालेला आहे, म्हणून ते चौकशी करत होते सातत्याने की नेमकं काय घडते. आज जे संचालक आहेत त्रिपाठी त्यांनी आज वर्तमानपत्रात दिलं आहे की 17 तारखेला मृत्यू झाला, पण आमच्या माहितीप्रमाणे 15 तारखेला मृत्यू झाला. जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 17 तारखेला मृत्यू झाला तर 8 दिवस मृत्यू वाघाचा झाला हे लपवून ठेवण्याचं कारण काय, याचा पहिला म्हणजे त्यांनी खुलासा करायला पाहिजे. त्यांना विचारलं असता त्यांनी असं पण सांगितलं आम्हाला खाजगीत की आयुक्तांची परवानगी मागण्याकरता आम्ही पाठवल्या मृत्यू झाला जाहीर करायला. मग आयुक्तांना इतके दिवस परवानगी देण्यास का लागले? 24 तासामध्ये आज महापालिकेतनं भूखंडाच्या फाईल इथून तिथे होतात, तर मग वाघाचा मृत्यू जाहीर करायला गेले 8 दिवस का कोणाची वाट पाहत होते? कारण म्हणजे हा मुंबईकरांचा पैसा आहे, मुंबईकरांच्या पैशावरती हे प्राणी संग्रहालय जतन केलं जाते, त्याच्यावरती मुंबईकरांना माहिती मागण्याचा अधिकार आहे. परंतु ही माहिती लपवली गेली. अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये. वाघाचा शवविच्छेदनाचा अहवाल आला नाही असं त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तो पाठवला आहे. मग आला नाही तर तुम्ही त्याच्या अंत्यविधी तातडीने एवढा करण्याची गरज काय? शवविच्छेदनाचा अहवाल येण्यापर्यंत वाट का नाही पाहिलं? त्यानंतरचा विषय आहे म्हणजे माहितीनुसार वाघाचा मृत्यू हा श्वसन नलिकेमध्ये हाड अडकून झालेला आहे. ही आतली बातमी आहे, माहिती आहे, नाव सांगू नका ह्या शर्तीवरती दिलेली आम्हाला ती माहिती आहे. आणि आमची ठाम माहिती अशी आहे की त्याच्या अन्ननलिकेमध्ये व शक्ती वाघाचा मृत्यू हाड अडकून झालेला आहे.
आणि मग त्याचं शवविच्छेदन तुम्ही केलं असेल तर ते इन कॅमेरा केलं का? ऑन कॅमेरा जर केलं असेल तर त्याचा अहवाल तुम्ही तातडीने जाहीर करा, त्याची व्हिडिओ शूटिंग तुम्ही जाहीर करा, ते देखील करणं गरजेचं आहे. आणि हे सगळं जे काय आहे ते संशयास्पद आहे.
शक्ती वाघाच्या मृत्यूनंतर राजकीय व्यक्तींकडून येणाऱ्या प्रतिक्रिया आणि होणारे आरोप लक्षात घेता राणीबाग प्रशासनानं देखील या प्रकरणी स्वतःची भूमिका स्पष्ट केली आहे. राणीबागेत शक्ती वाघाचा मृत्यू 15 नोव्हेंबरला नाही तर 17 नोव्हेंबरला झाला आहे. वाघाचं वय 9 वर्ष 6 महिने इतकं होतं. त्याला निमोनियाची बाधा झाली होती. 15 नोव्हेंबर रोजी शक्तीने अन्नग्रहण केलं नव्हतं, त्यामुळे त्याला पशुवैद्यकांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आलं होतं. तसंच त्याच्यावर औषधोपचारही सुरू होते. श्वसन प्रणाली बंद झाल्याने त्याचा मृत्यू झालाय असं प्राणी संग्रहालयाकडून सांगण्यात आलंय. मात्र ठाकरेंच्या आमदाराकडून संशय व्यक्त केल्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय. त्यामुळे या प्रकरणी आमदारांच्या मागणीनुसार आयुक्तांकडून विशेष चौकशी समिती गठीत केली जाणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.